कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा अर्थसंकल्प लवकरच जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनं जाहीर करण्यात येणार आहे. हा अर्थसंकल्प जाहीर करण्याअगोदर बदलापूर नगर परिषदेनं स्थानिक लोकप्रतिनिधी व सर्वसामान्य नागरिकांच्या सूचना मागवल्या आहेत. अशाच काही महत्त्वपूर्ण सूचना आणि त्यावर उपाययोजना घेऊन माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. यावेळी माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांचीही उपस्थिती होती. यावेळी नगर परिषदेला सूचना सुचविताना बदलापूर येथील वाढती लोकसंख्या लक्षात घेत शहरात एकतरी तरण तलाव बांधणं, नाट्यगृह बांधणं, भव्य असे गार्डन बांधणं, तसेच पार्किंग व बाजारपेठेसाठी जागा नव्यानं तयार करणं, हे सगळं करत असताना शहरातील नागरिकांवर याचा कोणताही भार पडू नये यासाठी टॅक्समध्ये कोणतीही वाढ करू नये अशी देखील मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन नुकतेच मुख्याधिकारी योगेश गोडसे यांना दिले आहे. काय मागण्या केल्या आहेत पाहूयात.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा अर्थसंकल्प दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ह्या कालावधीमध्ये काही सूचना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी संभाजी शिंदे आणि आमचे सर्व यांनी दिलेले आहेत. आज त्याबद्दलचं पत्र आम्ही मुख्याधिकारी गोडसे यांना दिलेलं आहेत. याच्यामध्ये काही सूचना आणि काही उत्पन्नाची स्त्रोत कशा पद्धतीने वाढतील याचं आम्ही त्यांना ह्या आमच्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. मला सांगावंसं वाटतं की बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये मोठे प्रकल्प होणं फार गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्यांना हे पत्र दिले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की या शहरामध्ये एक चांगलं नाट्यगृह झालं पाहिजे, आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक तरण तलाव झाला पाहिजे, स्विमिंग पूल. त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही दिलेले की मनोरंजनासाठी जे पाहुणे आपल्याकडे येत असतात किंवा शहरातील नागरिकांसाठी एक दहा ते पंधरा एकर जागेमध्ये मोटॅनिकल गार्डन झालं पाहिजे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपल्याकडे स्टेडियम व्हायला पाहिजे, खेळाचं स्टेडियम. आपल्याकडे पंचावन्न एकर जागा जी शासनाने एम एम आर डी एने आपल्याला जी काही आरक्षित दिलेली आहे त्यातली आपल्याकडे पस्तीस चाळीस एकर जागा स्वतःच्या ताब्यातसुद्धा नगरपालिकेच्या आलेली आहे आणि ती अनेक वर्ष या ठिकाणी तशीच आहे. या ठिकाणी आता एक चांगलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम व्हावं, ज्या ठिकाणी I P एलसारखे खेळ खेळता आले पाहिजेत असं क्रिकेटचं ते स्टेडियम व्हावं, याकरता आपण भरीव निधी द्यावा. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की आमची जी काही उल्हास नदी आहे, या उल्हास नदीचं दरवर्षी पुराचा धोका असतो. या उल्हास नदीचं खोलीकरण, रुंदीकरण करून दोन्ही बाजूला रिटेनिंग वॉल बांधावी, जेणेकरून उल्हास नदीचं पाणी शहरात येणार नाही, यासुद्धा या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी भरघोस तरतूद करावी. अशा प्रकारच्या अनेक आम्ही त्यांना या ठिकाणी पत्राद्वारे माहिती दिलेली आहे. आणि त्याच्याबरोबर आम्ही त्यांना उत्पन्नाचं स्तोत्र, म्हणजे हे जेव्हा आपण एवढे मोठे प्रकल्प करायचे आहेत तर त्याकरता नगरपालिकेचं उत्पन्न पण वाढायला पाहिजे. पण उत्पन्न वाढत असताना त्यांना आम्ही सगळ्यात पहिली अट टाकलेली आहे ती म्हणजे आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या घरपट्टीमध्ये कुठच्याही प्रकारची वाढ करायची नाही, ही पहिली कंडिशन आमची आहे. पण त्यामध्ये नगरपालिकेच्या अनेक मालमत्ता आपल्या ताब्यात आलेल्या आहेत, ज्याच्यात अकॉमोडेशन रिझर्वेशनमधून मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीज आल्या आहेत. तर मी असं सांगितलं त्यांना की पोस्ट ऑफिस आहे, एम एस सी बीचं ऑफिस आहे, वॉटर सप्लायचं ऑफिस आहे, रजिस्टर ऑफिस आहे, अशी सरकारी सगळी ऑफिसेस आहेत. यांना नगरपालिकेच्या ज्या जागा अकॉमोडेशन रिझर्वेशनमधून आपल्याला बांधून आले आहेत त्या अशाच आपल्या पडलेल्या आहेत, अनेक वर्षानुवर्ष धूळ खात पडलेल्या आहेत. ह्या सर्व जागा या सरकारी कंपन्यांना तुम्ही भाड्याने द्या. त्याचबरोबर मोठे मोठे जे काही ब्रँड्स आहेत, रिलायन्स, डीमार्ट, त्यानंतर एल आय सी, अनेक बँका आहेत, या बँकांनासुद्धा आपण ह्या जागा भाड्याने द्यावा, जेणेकरून त्याच्यातून कोट्यावधी रुपयाचं उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर हॉकर्सला तुम्ही शनीनगर, मोनानंदनगर, कात्राप, अगदी संभाजी शिंदेच्या ऑफिसच्या मागच्या नाल्यावरती पूर्ण नाल्यावरती स्लॅब टाकून त्या ठिकाणी पार्किंग झोन आणि हॉकर्सला जागा द्यावी, त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न मिळणार. अशा अनेक सूचना आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांचं पालन करावं, जेणेकरून बदलापूर शहराचा खऱ्या अर्थानं विकास होईल असं मला वाटतं आणि तसं पत्र आम्ही दिलेलं आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेची एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापना झाली आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या मार्फत कारभार चालू झाला. गेल्या पंचवीस वर्षामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीसपर्यंत जवळजवळ पंचवीस अर्थसंकल्प हे लोकप्रतिनिधींच्या सत्ता असताना त्या ठिकाणी मांडण्यात आले. त्या त्यावेळेला सभागृहामध्ये या अर्थसंकल्पावर भरीव अशी चर्चा त्या ठिकाणी व्हायची आणि खूप मोठ्या सु सजेशन्स त्या ठिकाणी दिल्या जायच्या. आमचे न माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे यांच्या कालावधीमध्ये सुद्धा शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केल्या गेल्या दोन हजार दहा अकरामध्ये. लोकप्रतिनिधींची सत्ता असणं खरी खरी तर काळाची गरज असते, परंतु दुर्दैवानं दोन हजार वीसपासनं आज दोन हजार चोवीसपर्यंत निवडणुका न झाल्यामुळे गेले चार अर्थसंकल्प हे या प्रशासकीय राजवटीमध्ये मांडले गेले. आज आता आता हा पाचवा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे, म्हणजे संपूर्ण एक टर्म प्रशासकीय कालावधी त्या ठिकाणी जाणार आहे. आता दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प आणि दोन हजार तेवीस चोवीसचा सुधारित अंदाजपत्रक त्या ठिकाणी मांडलं जाणार आहे. घोरपडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अनेक सजेशन्स त्या ठिकाणी केलेले आहेत. गावातल्या नागरिकांना सुद्धा खऱ्या अर्थानं आम्ही पूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही पण या बाबतीमध्ये सजेशन्स द्या. याच्यामध्ये घोरपडे साहेबांनी अनेक सजेशन्स त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. आम्ही काहीतरी अजून सजेशन्स त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत की कुळगाव बदलापूर शहराचं नाव हे प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं सगळ्या ठिकाणी, त्याच्यामुळे शहरामध्ये ऑक्सिजनची पातळी त्या ठिकाणी कमी झालेली आहे, नायट्रोजनची पातळी वाढली आहे असं मेजरमेंट्स त्या ठिकाणी सांगतात.
या कुळगाव बदलापूर शहरामध्ये झा प्लांटेशन करण्याची खूप काळाची गरज आहे आणि सुदैवानं या ठिकाणी नगरपालिकेकडे त्यासाठी निधी उपलब्ध आहे. बदलापूर शहरातनं गेलेला जो नॅशनल हायवे आहे, बडोदा मुंबई एक्सप्रेस हायवे जो आहे, त्याच्यात म्हणजे काही झाडं तोडली गेली, त्याच्यातून नगरपालिकेला अकरा कोटी रुपयाचं उत्पन्न मिळालं. दोन कोटी रुपयांचं उत्पन्न रेल्वेच्या माध्यमातून ज्या ठिकाणी झाडं तोडली गेली त्याचं उत्पन्न मिळालं. या तो तेरा कोटीमध्ये बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये जवळजवळ पन्नास हजार झाडं लावणं शक्य आहे. मुख्याधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये ते ते जे काही स्लॉट्स असतील, प्लॉट्स असतील त्या ठिकाणी ते सगळे आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी thick forest, Miyawaki gardens Ghorpade साहेबांच्या ऑर्डर केल्यात, आम्ही केलेल्या आहेत, तर अशा मियावाकी गार्डन्स त्या ठिकाणी करण्याची गरज आहे, जेणेकरून ऑक्सिजनची त्या ठिकाणी निर्मिती होईल. दुसरी गोष्ट, बदलापूर नगरपालिकेच्या ताब्यामध्ये शाळा आहेत. या शाळांच्या सुधारणांसाठी आता सध्या गेल्या दोन चार काही म्हणजे लोकप्रतिनिधींच्या राज्यावर असताना दोन हजार पंधरा ते दोन हजार वीसमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. शाळा ताब्यात आल्याच्या नंतर या शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा भरीव तरतूद त्या ठिकाणी करण्याची गरज आहे आणि ती आमची त्याच्यामध्ये महत्त्वाची मागणी आहे. ते करताना घोरपडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही नगरपालिकेला काही सूचना केलेल्या आहेत की याच्यामध्ये नगरपालिकेचं उत्पन्न त्या ठिकाणी कसं वाढेल. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलापूर नगरपालिका क्षेत्राची प्रचंड अशी वाढ होते. या शहरामध्ये साधारणपणे एका वर्षाला पंधरा ते वीस हजार नव्या प्रॉपर्टीज निर्माण होतात. गेल्या पाच सहा वर्षांचा कालावधी जर पाहिला तर बदलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी असेसमेंट झालेली नाही आहे. बदलापूर शहरामध्ये आजच्या मितीला सुद्धा जवळजवळ पंचवीस हजार प्रॉपर्टीज अशा अशा असतील की ज्यांना असेसमेंट झालेली नाही आहे. तर आम्ही सेल्फ असेसमेंट सिस्टीम या ठिकाणी करावी की नागरिकांनी स्वतःहून नगरपालिकेला अप्रोच व्हावं, स्वतःचा एरिया किती आहे तो सांगावा, एक अर्ज भरावा, नगरपालिकेने त्यांना एक प्रॉपर कॅल्क्युलेशन जर दिलं तर त्या ठिकाणी नागरिक स्वतःहून पैसे क्रेडिट नगरपालिकेच्या अकाउंटला करतील. नंतर नगरपालिका त्याची स्क्रुटिनी करेल आणि जो डिफरन्स असेल तो घेईल किंवा जास्त पैसे भरलेले असतील तर त्याचं पुढच्या वर्षीच्या अकाउंटला क्रेडिट करतील. ह्या प्रकारची सेल्फ असेसमेंट सिस्टीम त्या ठिकाणी लागू करण्याची गरज आहे. आता शासनाच्या वतीने यावर्षी जाहिरात पॉलिसी डिसाईड कर केलेली आहे आणि शासनाने खूप मोठं असं जाहिरातीचं धोरण डिसाईड केलं आहे. नगरपालिकांना जाहिरातीचं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतं. आम्ही नेहमी त्या बाबतीत मागणी करत असतो की कुळगाव बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी इलिगल फ्लेक्स लावले जातात, ह्या सगळ्या गोष्टींवर कंट्रोल करण्यासाठी एक पॉलिसी जर ठरवली, प्रॉपर लोकेशन्स ठरवले आणि घोरपडे साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे जर मोबाईल टॉवर्ससाठी काही काही जागा जर नगरपालिकेच्या ओपन स्पेस उपलब्ध करून दिल्या तर त्याच्यामध्ये नगरपालिकेला जवळजवळ पाच कोटी रुपयांचं उत्पन्न या माध्यमातून मिळू शकतं, जी मोठी रक्कम त्या ठिकाणी आहे. आणि काय होतं, काय काही इमारतींवर मोबाईल टॉवर्स उभारल्यामुळे त्या इमारतीचं आरोग्यसुद्धा धोक्यात येतं आहे असं त्या ठिकाणी नागरिकांना नागरिकांना वाटतंय. त्याच्यामुळे तो गैरसमज पण त्यातनं निघून जाईल. नगरपालिकेच्या ओपन स्पेसेसवर आणि नगरपालिकेच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत, आता नगरपालिकेची प्रशासकीय इमारत आहे, ही मोठी इमारत आहे, या प्रशासकीय इमारतीवर सुद्धा टॉवर्सची उभारणी त्या ठिकाणी होऊ शकते. टॉवरच्या उभारणी करणाऱ्या लोकांना पण त्या ठिकाणी त्रास होणार नाही. काही डिवायडर्स आहेत, हा कात कात्रपमधून जाणारा मेन जो रोड आहे तो असेल, पनवेल हायवे आता बाहेरचा आहे, ह्याच्यामध्ये डिवायडर्स आहेत. नागपूरच्या धर्तीवर किंवा मुंबईच्या धर्तीवर या ठिकाणी या डिवायडर्समध्ये जर असे छोटे छोटे मोबाईल टॉवर्स त्या ठिकाणी दिले तर त्याच्यातून नगरपालिकेला एक चांगलं उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी मिळेल. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही मांडलेल्या सगळ्या सूचना या ठिकाणी त्यांनी नगरपालिकेने निश्चित स्वीकारल्या पाहिजेत. त्या बाबतीमध्ये निश्चित एक विचारमंथन त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि नगरपालिकेचा अर्थसंकल्प हा नगरपालिकेच्या विकासाचा कणा आहे. गेल्या पाच वर्षामध्ये नगरपालिकेची सद्यस्थिती काय आहे हे सुद्धा या शहरातल्या नागरिकांना कळलं पाहिजे. महा बदलापूर नगरपालिका ही महाराष्ट्रातल्या अग्रगण्य अशा आर्थिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्या नगरपालिकांमधली नगरपालिका गणली दोन हजार वीसपर्यंत जात होती. गेल्या चार वर्षामध्ये नक्की काय घडलं आहे याचा सुद्धा त्या ठिकाणी उहापोह या अर्थसंकल्पामध्ये होण्याची गरज आहे.
माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी दिलेल्या सूचनांचं स्वागत मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी केलं आहे. काय म्हणाले आहेत मुख्याधिकारी योगेश गोडसे, पाहूयात.
नगर परिषदेचा अर्थसंकल्प जो आहे तो प्रशासकीय पातळीवर बनवण्याचे काम चालू आहे. लवकरच हा अर्थसंकल्प माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे मंजुरीसाठी सादर करण्यात येईल. तर हा अर्थसंकल्प बनवत असताना माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे व संभाजी शिंदे यांनी काही लेखी सूचना या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला केलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं काही भांडवली कामं जी आहेत ती भांडवली कामं नगरपालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट करण्याबाबत ती आहेत. तर निश्चितच त्यांनी जे काही महत्त्वाचे जे दिलेले आहेत, तरण तलाव बांधणे, नाट्यगृह बांधणे, मोठं एखादं गार्डन करणे, स्टेडियम विकसित करणे, त्याचबरोबर काही पार्किंग आणि बाजारपेठेसाठी जागा नव्यानं तयार करणे, अशा बऱ्याच प्रकारच्या एक त्यांनी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही मालमत्ता वाढीसाठी देखील त्यांनी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. तर त्यांच्या ज्या सर्व सूचना आहेत त्या स्वागतार्हच आहेत. तर त्यांच्या सूचनांप्रमाणे ज्या ज्या सूचना आम्हाला आवश्यक आणि व्यवहार्य आहेत त्या सर्व सूचनांचा समावेश आम्ही अर्थसंकल्पात निश्चितच करू. आणि हा अर्थसंकल्प जो आहे नगर परिषदेचा तो जास्तीत जास्त नागरिकांना कशा सुविधा निर्माण होतील आणि मोठे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट याच्यामध्ये घेण्याचा आमचा संभव याच्यामध्ये आहे. ज्याद्वारे काही दिवसांना येताना आपल्याला सॅटिससारखा प्रकल्प असेल, बस सेवा असेल, त्याचबरोबर इतर मोठे मोठे प्रोजेक्ट असतील, या सर्व प्रोजेक्ट जे आहेत हे नागरिकांच्या सोयीसाठी आवश्यक झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पामध्ये तशा प्रकारच्या तरतुदी केल्या जातील आणि ज्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत त्यांचा निश्चितच याच्यामध्ये समावेश केला जाईल. अर्थसंकल्प प्रशासकीय पातळीवर तयार करून तो मान्य जिल्हाधिकारी यांना सादर करावा लागतो. महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा त्यांच्या स्तरावर मंजूर होतो. त्यामुळं आज आपण पाहिलं असेल की बहुतांशी महापालिकांचे अर्थसंकल्प आपल्याला वर्तमानपत्रात वाचायला मिळतं, परंतु आमचा अर्थसंकल्प जो आहे तो मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केल्याच्या नंतर तो सर्व जनतेसाठी आणि आपल्यासाठी तो त्याच्यातलं डिटेल जे आहे ते सगळं आपल्याला सादर केलं जाईल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.